नमस्कार, Ribha's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज होता गुढीपाडव्याचा दिवस. तर माझी पहाटे 5 वाजल्यापासून याची तयारी सुरू होती. सुरुवात केली तोरणाने. तर छान अशी पाने मला आंब्याची आणून दिलेली होती, तर त्याची मी छान मस्तपैकी तोरण करायला बसले. आणि हे तोरण करायला साधारण मला 15 मिनटे लागले. रिबा झोपलेली होती, त्यामुळे मला हे शक्य झालं. आणि ते तोरण मी छान करून घेतलं आणि चौकटीला मस्तपैकी लावून घेतलं. तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीनं आपलं तोरण तयार झालेलं. तर ते मी आता आमच्या चौकटीला छान असं बांधून घेतलं. तर एकदम छान असं तोरण ते चौकटीला दिसत होतं. नंतर आठवलं आपल्याला करायचं आहे वाटण. हरभऱ्याची डाळ, कडुनिंब आणि गूळ ह्याची थोडक्यात चटणीच करतात आणि हा गुढीपाडव्यासाठी नैवेद्य असतो. नंतर गेले रांगोळी काढायला. मस्तपैकी टिपक्यांची रांगोळी काढून दिली. रांगोळी काढतच होते तोपर्यंत रिबाचा आवाज आला. मग थोड्या माझ्या रांगोळीचा स्पीड वाढवला आणि फास्टमध्ये ती पटकन काढून घेतली. रांगोळी बघू शकताय किती छान आणि सुंदर अशी मी काढली आहे. त्याच्यामध्ये छोटंसं एक फूल काढून घेतलं. नंतर याच्यामध्ये मी कलर भरायला सुरुवात केली. पिवळ्या कलरने सुरू केली आणि मध्ये एक छानसा लाल टिपका दिला. अशा पद्धतीने माझी रांगोळी तयार झाली. नंतर गेले आरतीचं ताट काढायला. दोन निरांजनं, एक तामण घेतलं, त्याच्यात हळदी कुंकू ठेवले, अक्षदा ठेवले, निरांजनमध्ये तूप घालून ठेवलं आणि नंतर कापूर 5 वड्या काढल्या. हे झालं माझं आरतीचं ताट तयार. नंतर मी माझं आवरून घेतलं आणि गेले उंबरा स्वच्छ केला आणि त्याची पूजा करून घेतली. मस्त हळदीचा लेप लावला उंबऱ्याला. तोपर्यंत रिभा लागली रडायला, आई घे म्हणून. ती आली माझ्याजवळ, तिला शांत केलं आणि नंतर पुढची पूजा केली. मग गोपीचंदन दोन्हीकडे लावून घेतलं आणि हळदी कुंकू लावून घेतलं. ही झाली माझी उंबऱ्याची पूजा. नंतर हे सगळं झाल्यानंतर छोटीशी स्वस्तिकं दोन्हीकडे उंबऱ्याला काढून घेतली आणि नंतर पूजा केली गुढीची. फास्टमध्ये पूजा करून घेतली. नंतर आता म्हणलं जेवणाचं नैवेद्याचं ताट काढावं. छान मस्तपैकी 4 पुऱ्या तळून घेतल्या फास्टमध्ये. तुम्ही बघू शकताय पुऱ्या पण माझ्या टमटमीत फुगलेल्या होत्या. आणि असं हे माझं नैवेद्याचं ताट मी तयार केलं. तुम्हाला हा गुढीपाडव्याचा व्लॉग आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Bye bye.